नमस्कार. बघा, आपण आता आंतरवाली सराटीमध्ये आहोत. आंतरवाली सराटीमध्ये बघा सर्वांच्या ओळखीच्या ताईत निर्मलाताई, ज्या निर्मलाताईनं दोन वर्षापूर्वी आंतरवालीमध्ये रक्त सांडलं. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये एक
नाही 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 आनंद नाही, दर्शन नका घेऊ.
सप्टेंबरला जे काही जे काही हल्ला झाला, लाठी हल्ला झाला, त्या लाठी हल्ल्यावर जे जखमी झाले होते त्याच्यामध्ये ताई सर्वात जास्त जखमी झाले होते. इथं आम्ही आता ताईकडे आल्यानंतर ताईने आम्हाला या ठिकाणी औक्षण या ठिकाणी केलेले आणि आपल्यासोबत ताई आहेत. ताईंचं आम्ही लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे अध्यक्ष आणि मराठा आंदोलनामध्ये मागील दोन वर्षापासून आंतरवालीमध्ये आणि त्याच्या अगोदर जरांगे पाटलासोबत सक्रिय असलेले ॲडव्होकेट राज पाटील आणि आमच्या टीमच्या वतीने या ठिकाणी ताईचा आम्ही सत्कार करत आहोत.
ये मॅडम.
ताईंनी दिलेलं जे योगदान आहे आपण पाहत आहोत. सोशल मीडियावर जर पाहिलं तर तो फोटो जो आहे जखमी महिलेचा, त्या ताई आहेत आणि ताई जखमी झाल्या. ताईचे जे काही मालक आहेत आमचे विजय तारक, ते सुद्धा गंभीर जखमी झाले होते आणि जखमी झाल्यानंतर दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. ॲडमिट केल्यानंतर बऱ्याच दिवसानंतर ते त्यांची तब्येत बरी झाली आणि बरी झाल्यानंतर त्या गावात आल्या आणि इथं आल्यानंतर आलेल्या आंदोलकाची त्यांनी दोन वर्षापासून सेवा केली. खाण्याची, राहण्याची जे काही सोय आहे, जे शक्य आहे ती मदत या पतीपत्नीने केली. विजय तारक जरांगे पाटलाच्या सोबतच आता सध्या संभाजीनगरला गेलेत आणि ताई आमच्या घरी आहेत. ताई, तुमचं मन भरून अभिनंदन. तुमचं रक्त वाया जाऊन दिलं नाही जरांगे पाटलांनी आणि आज यश मिळालेलं आहे, मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. मराठ्यांचा लढा दोन वर्षानंतर का होईना यशस्वी झालेला आहे. काय वाटतं, पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची?
आज मला खूप आनंद झालेला आहे की दादाच्या लढ्याला यश मिळालं आहे. कारण गेले दहा पंधरा वर्ष झाले दादा जीवा जीवाची दादाची जीवाची चाळणी झालेली उपोषण करू करू. गेले दोन तीन वर्षे झाले आम्ही दादाच्या सोबत आहे लाठी हल्ला झाल्यापासून. तेव्हापासून बघतो दादा इतके एकनिष्ठ आहे आणि उपोषण करताना त्यांच्या उपोषण करण्याची तयारी पण नव्हती, पण त्यांनी एवढं सा एवढी वेळेस उपोषण करायचं हा हट्ट धरून शेवटी त्यांच्या या उपोषणाला यश मिळालेलं आहे.
ताई, आज यश मिळालेलं आहे, परंतु दोन वर्षापूर्वीची ती घटना कोणीच विसरत नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक मनामनामध्ये ती घटना आठवली तर आजही मन व्याकुळ होतं. काय प्रसंग घडला होता ते प्रसंग आठवल्यानंतर काय वाटतं, कशी कशी घटना घडली होती त्या दिवशी?
तो प्रसंग काल एक सप्टेंबर होतं. काल दिवसभर आम्हाला अख्ख्या कुटुंबाने अख्खं कोणीच जेवण केलं नाही घरातल्या, कारण एक सप्टेंबर म्हटलं की सगळा काळा दिवसच आठवतो. काल आज पण जेव्हा दादांचं तिकडं जी आर मिळाला तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद वे आनंद झाला. नाहीतर आम्ही काल इतकं एवढे याच्यात होतो की एक सप्टेंबर म्हटलं की पूर्ण आन आंतरवालीवर दुःख कोसळलं होतं.
काय झालं होतं त्या दिवशी, कशी घटना होती?
त्या दिवशी खूप मोठं आंदोलनात खूप मोठं लाठीचार्ज झाल्यामुळं खूप जण जखमी पडले होते. आज पण दोघा जणांच्या शरीरात छर्रे येतं, एक जणाच्या छ शरीरात आठ छर्रे आहेत आणि एक जणाच्या सात येतं.
आम्ही जुना व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जखमी झालेला आहात, तुमच्या तोंडाला मार आहे, डोकं फुटलेलं आहे आणि विजूभाऊ तर खाली बेशुद्ध पडलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये तुम्हाला दवाखान्यात उचलून नेण्यात आलेले.
हो.
तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आजही असं थर्र होतंय. तो प्रसंग जो आहे तो प्रसंग महाराष्ट्राच्या मनाला व्याकुळ करून जातो.
आज पण तो प्रसंग खूप वेदनादायी आहे, कारण मला आज पण नाकाने श्वास घेता येत नाही. डोक्याचा पण खूप त्रास आहे. डोक्यात पंचेचाळीस टाके असल्यामुळं मला कसल्याच काहीच सहन होत नाही आहे. पाणी वगैरे सगळं नॉर्मल लागतं. आणि परत आता सध्या मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण उपोषण सुरू असल्यामुळं थोडे दिवस म्हटलं नंतर हे सण आलेले आहेत, सण झाल्यानंतर जाऊ आता.
ताई, मनोज दादाचं हे जे पूर्ण आंदोलन आहे, तुम्ही दवाखान्यातून बरं होऊन आल्यानंतर पुन्हा या आंदोलनाला सहकार्य केलं. हजारो बांधवांना तुम्ही इथं जेवू घातलं, पाणी दिलं, राहण्याची सोय केली, आंघोळीला पाणी दिलं आणि पोलीस बांधवांनी ज्यांनी तुमचे डोके फोडले त्यांनासुद्धा तुम्ही खाऊ घातलं.
हो.
काय अनुभव होता या दोन वर्षातला?
हा अनुभव खूप मोठा, खूप काही शिकवून गेला. ह्या अनुभवात खूप काही शिकायला मिळालं. सगळ्या प्रकारचे लोक येऊन येऊन गेले इथं, तर सगळ्या पोस सगळ्याकडून वेगवेगळे अनुभव आले. लहान म लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यापासून वेगवेगळे अनुभव बघायला मिळाले आणि खूप काही धडा शिकून गेले.
तुम्ही दवाखान्यात जखमी होता, प्र मनोज दादाने तुम्हाला फोन केला होता, तुम्ही शुद्धीवर आल्यानंतर काय पहिलं बोलणं झालं?
हो. हो. मनोज दादाचा आम्ही सिरियस असताना रात्री एक वाजता आम्हाला व्हिडिओ कॉल आला होता आणि तेव्हा ते बोलले. नंतर माझ्याकडं दिला, मला म्हणे ताई तब्येतीची काळजी वगैरे घ्या, आता काय करायचं आहे पुढं. तर मग मी म्हटलं दादा आता आम्ही तर मरणाच्या दारात टेकलेलो आहे, मेलो तरी हरकत नाही, पण आता इथून पुढं मागं हटायचं नाही. एवढाच माझा शेवटचा शब्द होता. आणि त्याच्यानंतर मग बेशुद्ध झाले परत. नंतर दादा त्या शब्दावरच ठाम राहिले मग.
दादांनी हा लढा, तुमचा तो शब्द दादांनी सांगितला पुन्हा मीडियावर की माझी ताई जीव धोक्यात गेला तरी म्हणली की माघार घेऊ नका दादा, लढा पुढून लढा.
हो. हो.
आणि तिथून दादांनी प्रेरणा घेतली आणि तो लढा पुन्हा तसाच पुन्हा रेटला.
दोन वर्ष झालं वेळोवेळी उपोषणं केले, वेळोवेळी त्यांनी माघारही घेतली, कधी कधी काही मागण्या पदरात पडत होत्या, कधी कधी सरकार वेळोवेळी त्यांना दगाफटका द्यायचं, अशाही घटना घडत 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 आजपर्यंत हा लढा आलेला आहे.
हो.
या दोन वर्षात मनोज दादाचे तुमचे बहीण भावाचं जे नातं एवढं दृढ झालं होतं, कसं नातं होतं तुमचं, म्हणजे काय कसं संवाद व्हायचा?
हो. आमचे म्हणजे दादांचं आता आमच्यासोबतच नाही तर आमच्या गावात जवळजवळ ऐंशी टक्के ओबीसी आहे आणि वीसच टक्के मराठा आहे, परंतु सगळ्यांचे जीव मिळालेले आहे दादासोबत. आणि आतापर्यंत दादाची इतकी सवय झाली की दादा थोडे जरी बाहेर गेले तरी सगळ्यांना असं गावात काहीतरी हे झाल्यासारखं वाटतंय. दादा गेल्यानंतर गावात करमत नाही. आणि दादाची इतकी सवय झाली की कोणीच दादाला अडवू शकत नाही कोणत्याच गोष्टीला, कारण दादा अठरा पगड जाती समाजाला घेऊन चालतात. या लढ्यामध्ये प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे. ओबीसी समाजाने पण जेव्हा साडेचारशे कीर्तनं झाले महाराजांचे तेव्हा ओबीसी समाजाने पण पंक्ती दिल्या, घरोघरी पंक्ती देत होते रोज. आणि प्रत्येक गोष्टीला कशाची बी दादांनी पुकार मारली, याच्यात लढ्यामध्ये आवाज उठवला की लगेच सगळे धावत यायचे. ओबीसी समाज असो, इतर अठरा पगड जाती स सर्व समाज असो, दादांच्या म मदतीला धावून यायचे.
दादांचे तुमचे कौटुंबिक जे काही अनुभव, काही अनुभव सांगता येतील दादासोबतचे?
दादांचे अनुभव खूप म्हणजे दादाचं असं काही नाही, दादाला फक्त सत्य लागतं, कुठंच म्हणजे असं एकनिष्ठ लागतं.
हां,
परत दादाला असं खोटं जमत नाही कोणत्याच गोष्टीत. एक म्हणजे जे निश्चय धरला तो पूर्ण कडीलाच लावायचा.
दादांनी कधी इथं जेवण केलं असेल, काय मागितलं खायला, कधी आवडीचा पदार्थ काही?
हो. काहीच नाही. दादाला मी दोन तीन वेळेस विचारलं, दादा तुमच्या आवडीचे पदार्थ सांगा, तर दादा म्हणे नाही, जे चटणी भाकर असेल ते जे तुम्ही खाता तेच मी खाईल, मला क कोणती कुठलाच पदार्थ गोड वगैरे काहीच आवडत नाही.
तुमचे पती विजय तारक आम्ही पाहतो तो असं दादांची सावलीसारखं ते सोबत असतात पूर्ण वेळ.
हो.
घराचं आता तुम्ही तुमच्यावर त्याचा भार पडत असेल, पूर्ण वेळ ते मनोज दादासोबत असतात. काय सांगताल पतीविषयी?
हो. काहीच नाही. जे दादांनी सम समाजासाठी एवढं केलं मग आपण थोडा वेळ देऊ शकत नाही का? आणि कुटुंब कुटुंबात पण कोणीच आडवं आलं नाही त्यांना. जेवढं दादांना सपोर्ट करता येईल तेवढा केला. कारण म्हणजे धार्मिक पद्धतीने आमचं कुटुंब जास्त धार्मिक आहे, त्याच्यामुळं इकडं काही वेळ द्यावा लागत, विश्वस्त असल्यामुळं तिकडं पण वेळ द्यावा लागायचा आणि जेवढा वेळ भेटेल तेवढा दादासोबत द्यायचे.
ताई, मध्यंतरी घटना, एक दुर्घटना तुमच्या घरात घडली मुंबईला जाताना, आणि जात असताना घरामध्ये तुमचा एक मुलगा निघून गेला, विजू भाऊला परत यावं लागलं मुंबईवरून.
हो. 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 हो.
कसा तो प्रसंग होता, काय त्या प्रसंग म्हणजे इतक्या संघर्षाच्या काळामध्ये तो एक प्रसंग तुमच्या घरात होऊन गेला.
खूप संघर्षाच्या काळामध्ये तेव्हा एक म्हणजे एक काळजाला हे हे खा काळजाचा ठोका चुकून जाणारी गोष्ट होती ती, काळजाला चिरून जाणारी. कारण जेव्हा मुलाचा जीव जात होता तेव्हा एक बाप नव्हता, त्याच्यामुळं त्याचं एक वेगळीच वेदना हो वेदना होत्या माझ्या मनात.
तरी पण ते सगळं वेदना सहन करून दादासाठी एक म्हणजे दुःख बाजूला सावरून, दुःख सावरून दादासोबत परत लढ्यात वे हे ठामपणे उभे राहिलो आम्ही सगळे.
दादा आता परत ज्यावेळेस येतील घरी काय बोलताना दादाला?
आता दादाचं हॉस्पिटलमधून जेव्हा बरे होऊन येतील तेव्हा पूर्ण आंतरवालीकर आम्ही खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करणार.
बघा ताई,
आता आता हे स्वागत घरोघरी दिवाळी साजरी केल्यासारखं सा साजरं करणार आहोत आम्ही आता, कारण गेली दोन वर्षापासून आंतरवालीमध्ये कुठलाच सण साजरा झालेला नाही आहे. जेव्हापासून लाठी हल्ला झाला तेव्हापासून कुठलाच सण साजरा झालेला नाही आहे. तर आता दादाचं स्वागत हे दि जंगी स्वागत होणार आहे दिवाळीसारखंच.
बघा दादांचं स्वागत दिवाळीसारखं आंतरवाली साजरं होणार आहे. ही दिवाळी साजरी होणार असली तरी या दिवाळीच्या मागं खूप मोठ्या वेदना आहेत, खूप मोठं दुःख आहे. ताईंनी सांगितलं की मला अजूनही जे काही मार लागलेला आहे, माझं डोकं अजूनही दुखतंय, माझ्या डोक्यामध्ये पंचेचाळीस टाके आहेत आणि त्या वेदना घेऊन त्यांना आजही वाटचाल करावी लागते, आजही त्यांना उपचार सुरू आहेत. आणि एवढं होऊनसुद्धा इथं आलेल्या प्रत्येक मराठ्याची त्यांनी काळजी घेतली, त्याच्या अन्न पाण्याची सोय केली. ज्या पोलीस बांधवांनी, ज्या पोलीस प्रशासनाने डोकं फोडलं त्यांनासुद्धा खाऊ घातलं ताईने. आणि मुंबईला ज्यावेळेस मोर्चा निघाला, याच्या अगोदरचा मोर्चा, पहिला मोर्चा, त्या मोर्चा जात असताना घरातील त्यांचा एक मुलगा त्यांच्या आयुष्यातून इथून निघून गेला, त्याचं निधन झालं आणि त्याच्यावर म्हणजे वाईट, त्याच्यावर उपचाराची गरज असताना त्याला लक्ष देऊ शकले नाही विजय तारक. या आंदोलनाला त्यांनी वेळ दिला, बापसुद्धा घरी नव्हता, त्याचं निधन झालं. अशा दुःखद प्रसंगातून सुद्धा ताई मराठ्यांच्या, महाराष्ट्रातील कोट्यवधी मराठ्यांचा आनंद वाटून घ्यायला लागल्या. स्वतःच्या घराचं दुःख बाजूला सारून स्वतःवर एवढा मोठा प्रसंग येऊन सुद्धा ताई आज दिवाळी साजरी करायचं म्हणतात या महाराष्ट्रातील लोकांच्या आनंदासाठी. खरंच ताई, तुमचं हे योगदान महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. तुम्ही दिलेला तुमच्या रक्ताचा एक न एक थेंब महाराष्ट्र लक्षात ठेवीन आणि मनोज दादांनी तुमच्या या रक्ताच्या थेंबाचा एक एक बदला घेऊन मराठ्यांच्या पदरात हा आनंद उत्सव टाकलेला आहे. ताई, तुम्ही या महाराष्ट्रातील ज्या पद्धतीनं मनोज दादाचं नाव मराठ्यांच्या देव्हाऱ्यात जाऊन पोचले, त्याच पद्धतीनं मनोज दादाच्या पाठीमागे राहणारी, ठाम उभा राहणारी आमची रग रणनागिनी भगिनी, तुमचंही नाव मनोज दादांच्या नावासोबत कायम एक बहीण म्हणून सोबत राहील. सर्व मा महाराष्ट्रातील मराठ्यांचा आशीर्वाद तुमच्या पुढील भावी काळासाठी सोबत राहील अशा पद्धतीचं शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी देतो. या ठिकाणी राज पाटील आहेत. राज पाटील, ताईंच्या या योगदानाबद्दल आपण एक थोडक्यात काय प्रतिक्रिया देता?
नाही नाही ती घटना पाहिली त्यावेळेस आम्ही बीडला <clears throat> rest हाऊसला होतो.
ते एवढं म्हणजे दुःखदायक वेळ, म्हणजे सगळे रक्ताने भरलेले, सगळे अस्तव्यस्त झालेलं, सगळं पाहिल्यानंतर त्या वेदना खूप वेगळ्या होत्या. परंतु ताई नंतर ठीक झाल्या. आम्हाला तर काळजी होती की म्हणजे काही बरं वाईट होतं का, पण ते सगळेजण सुखरूप सगळे बरे झाले. आणि या दोन वर्षानंतर ते आता दोन वर्षानंतर आता सगळ्या हा सगळं दुःखद प्रसंगावर सगळे पांघरून ठेवून सगळेजण आज आनंदी आहेत. त्यामुळं ताईचं आणि सगळ्या आंतरवलीकरांचा आपण मनापासून आभार मानू, त्यांचं अभिनंदन करू. म्हणून त्यांच्या पाठीमागे एवढं ठामपणे राहिले त्याबद्दल त्यांचे आभारही मानू आणि थांबूया.
बघा ताई, धन्यवाद. News twenty four live Beed, Suryoday M D L न्यूजसाठी मी अशोक निपटे, आंतरवालीसराटी.